नमस्कार मित्रांनो, तर लपंडाव या मालिकेमध्ये की तेजस्विनी सखीला म्हणते, आज मी तुला तुझ्या हुशारीचं तुझ्याच भाषेमध्ये उत्तर दिले आणि दुसरीकडे खोटी बातमी पसरवून जो काही पसारा तू करून ठेवला होतास ना, तो पसारासुद्धा मी एकदम शांतपणे आवरलाय. सखी, एक गोष्ट लक्षात ठेव, जास्त डोकं वापरू नको आणि तुझ्या बाबांचं नाव खराब होईल असं काही चुकूनही करू नको. हे जसं चालू आहे ना तसं चालू राहू दे. चल आता तोंड पाडून बसायचं नाही. अगं तुझं उद्या स्वयंवर आहे, फेसपॅक लावायचं, फेशियल करायचं, तुझा चेहरा कसा छान उजळायला हवा. सखी म्हणते, तू अशी वागतेस ना त्यामुळे मला प्रश्न पडतो, खरंच तू माझी आई आहेस का? तेजस्विनी विचारते, म्हणजे तुला काय म्हणायचंय, कशी होती तुझी आई? सखी म्हणते, जशी आई असते ना तशी तू होतीस. लहानपणी माझी वाट बघत असायचीस. मी लांबून आई अशी हाक मारली की तुझ्या डोळ्यामध्ये प्रेम दिसायचं. मला जेवू घालायचीस, भरवायचीस, भरवताना माझ्या सगळ्या गोष्टी मन लावून ऐकायचीस, माझी दृष्ट काढायचीस. तुझ्या जगात तू, मी आणि बाबा होतो, पण आता सरकारच्या जगामध्ये फक्त पैसा आहे आणि सगळे आहेत सरकारच्या जगामध्ये, फक्त बाबा आणि मी नाही. तेजस्विनी म्हणते, भूतकाळ फक्त चवीपुरता आठवायचा आणि भूतकाळाचा जास्त विचार करू नको. तुला जर माझ्या जगाबद्दल बोलायचं असेल तर माझं जग कसं असावं कसं नसावं हे मी ठरवते. तुझे या जगातले बाबासुद्धा गेले आणि त्यांच्यासोबत तुझी आईसुद्धा गेली. सखी म्हणते, हो बरोबर आहे, बाबा गेले, आई गेली आणि त्यांची जागा या सरकारने मिळवली. मला माझी आई परत हवी आहे. या सरकारने माझी आई लपवली आहे, पण मला पूर्ण खात्री आहे एक ना एक दिवस मला माझी आई नक्की भेटेल. तेजस्विनी म्हणते, नाही, तुझी आई परत कधीच येणार नाही. माणसं बदलतात, माणसांची कारणं बदलतात, पैसा खूप महत्त्वाचा होऊन बसतो. सत्ता तुम्हाला आतून बाहेरून बदलवून टाकते. त्यातच तुझी आईसुद्धा बदलली आणि ही सरकार आली. सखी म्हणते, बाबा गेल्यानंतर तू खूप बदलली आहेस. तेजस्विनी विचारते, गेलेत तुझे बाबा? कुठे गेले तुझे बाबा? ते तर मला सतत दिसत असतात, तुझ्यामध्ये दिसत असतात ते. सखी, राघव कामत, राघव कामत हे तुझ्यासारखे होते, सेम, काहीच फरक नाही. दुसऱ्यांची काळजी घेणारे, बायकोवर जीव ओवाळणारे, पण आता काय, तेही राहिलेले नाहीयेत आणि मी त्यांची बायकोसुद्धा राहिली नाहीये. सखी म्हणते, पण मी आहे ना, आपल्यातलं नातं आहे ना, मग तू आधीसारखे का नाही वागत? तेजस्विनी म्हणते, कारण मी सरकार आहे, तुला इतकं पण कळत नाही का? सरकार स्वतःला हवं तसंच वागतं आणि समोरच्याला पण तसंच वागायला लावतं. जाऊ दे, तू मला समजून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. ते सगळं जाऊ दे सखी, पण उद्याचं स्वयंवराचं काय? अगं एकापेक्षा एक राजकुमार आले तुला मिळवायला. एक काय वेटर, एक पुजारी, एक ड्रायव्हर, एक कॉल सेंटरमध्ये काम करतो, तर इथे कान्हा आपल्या मित्रासोबत बोलत असतो आणि चाळीतले काही लोक तिथे येतात. ते कान्हाला म्हणतात, कान्हा टी व्ही लाव, सखीच्या स्वयंवराची बातमी आली आहे आणि त्यामध्ये तुझं नाव आलंय. दाभाडे मावशी सुद्धा तिथे येतात. त्या म्हणतात, कान्हा अरे हे काय ऐकते, कशाला मोठ्यांच्या भानगडीत पडलास तू, कशाला भलत्याच्या मागे लागतोस तू? अरे कान्हा, तू तुझ्या मित्राच्या घरामध्ये राहतो, खातो पितोस, त्याचेच कपडे घालतोस आणि मग आता अशा वेळेला तू सखीला लग्न करून कुठे घेऊन येणार आहेस? कान्हा म्हणतो, मावशी खूप लागले, तू नंतर ये ना. मावशी ठीक आहे म्हणतात आणि तिथून निघून जातात. तर इकडे तेजस्विनी सखीला म्हणते, उद्यापासून तुझ्या स्वयंवराचा तमाशा चालू होणार. मीडियाची तर काय मज्जाच आहे, कॅमेऱ्याचं फुटेज भरून जाणार. अगो काय त्यांना चांगलं सगळे कंटेंट मिळणार आहे. बाय the way, ही सखी कामतच्या स्वयंवराची सर्कस अजून किती दिवस चालणार आहे? माझं अजून किती दिवस हसू होणार आहे? सखी काहीच बोलत नाही. तेजस्विनी म्हणते, ठीक आहे, तुला नाही सांगायचं नको सांगूस, तुला जितका गोंधळ घालायचा तितका घाल, तो सगळा गोंधळ आवरायला ही सरकार समर्थ आहे. आणि हो, तू जे काही ठरवलं असशील त्यासाठी तुला ऑल the best. सखी म्हणते, मी जे काही ठरवलं ना ते मला माझ्या आईला सांगायचं होतं, पण इथे माझी आई कुठे? इथे फक्त सरकार आहे. जाऊ दे, असू देत, गुड नाईट सरकार, उद्या भेटू. सखी बाजूला निघून जाते. तेजस्विनी मनात म्हणते, ठीक आहे सखी, मला तू काही नाही सांगितलं तरी चालेल. एका रात्रीत तू एवढा मोठा काय चमत्कार घडवणार आहेस ना ते मला पण आता उद्या बघायचे. आता उद्याच्या स्वयंवरामध्ये सगळ्यांना समजेल तू काय काय दिवे लावणार आहेस ते आणि तू कशी मूर्ख आहेस ते. तर दुसऱ्या दिवशी सखीच्या स्वयंवराची सगळी तयारी झालेली असते, सगळी सजावट झालेली असते, घरातले सगळे तयार होऊन तिथे आलेले असतात, मीडियावाले सगळे कव्हर करायला आलेले असतात. तेजस्विनी तिथे येते. तेजस्विनीचं जंगी स्वागत होतं. तेजस्विनी म्हणते, चला सखीचं स्वयंवर सुरू करा, स्पर्धकांना बोलवा. शीना पाचही कंटेस्टंटला बोलवते. ते पाच जण कोणी एकटं, कोणी आपल्या आई वडिलांसोबत, कोणी मित्रांसोबत असं आतमध्ये येतात. त्या सगळ्यांचं जंगी स्वागत होतं. त्यांना आतमध्ये येताना एक एक कॉईन दिला जातो. विक्रम तिथे येतो. विक्रमचं औक्षण केलं जातं आणि त्याला कॉईन दिला जातो. विक्रम मनात म्हणतो, काय फालतूगिरी लावली आहे, कसलं हे फालतू कॉईन दिले. विक्रम ते कॉईन घेत नाही, फेकून देतो. विक्रम म्हणतो, मी इथे तोळाभर सोनं घ्यायला नाही तर लाख मोलाची सखीसाठी इथे आलोय. थोड्या वेळाने कान्हा तिथे येतो. कान्हाचं छान स्वागत होतं. कान्हा कॉईन आत घेऊन आतमध्ये येतो. पाची कंटेस्टंट आलेले असतात. सगळे आल्यावर स्पर्धा चालू होते. तेजस्विनी विचारते, सखी कुठे? तेवढ्यात तिथे एक पालखी येते. सगळ्यांचं लक्ष त्या पालखीकडे असतं. शीना पालखीचा पडदा बाजूला करून बघते, पण तिथे सखी नसते.
सखी स्वयंवरामध्ये नाही म्हणून सगळ्यांना एकदम धक्का बसतो. मीडियावाले ही बातमी एकदम उचलून धरतात आणि सगळीकडे टी व्हीवरती ती हीच बातमी झळकत असते की सखीच्या स्वयंवरामध्ये सखीच नाही. सगळ्यांना प्रश्न पडतो की सखी गेली तरी कुठे? त्या पालखीमध्ये सखी नसते, पण त्यामध्ये एक पेटी असते. शीना पेटी उघडून बघते. त्यामध्ये एक पत्र असतं. त्या पेटीमध्ये एक रिमोट असतो आणि चिठ्ठीत लिहिलेलं असतं की स्क्रीन ऑन करा. शीना स्क्रीन ऑन करते. तेजस्विनी मनात म्हणते, आता ह्या सखीने काय गोंधळ घालून ठेवलाय. तेजस्विनी मनात विचार करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, स्क्रीनवर सखी दिसते. सखी म्हणते, दोन तासात मला शोधणं हाच आहे पहिला टास्क. माझ्यापर्यंत पोहोचवणाऱ्या गोष्टी आहेत तुमच्याच आजूबाजूला. युक्ती आणि शक्ती वापरून जो हे करेल पहिला टास्क तोच जिंकेल. दोन कंटेस्टंट विचार करतात आणि म्हणतात, अशी कुठली जागा आहे जिथे गरीब श्रीमंत असा भेदभाव होत नाही, ते सारखेच असतात? दुसरा म्हणतो देऊळ. तर इकडे कान्हा विचार करत असतो. तो आपल्या मित्राला फोन लावतो आणि किरणला हे सगळं सांगत असतो. तेवढ्यात त्याच्या हातून कॉईन खाली पडतो. कान्हा तो कॉईन उचलतो आणि कॉईनवरती काहीतरी लिहिलेलं असतं. कान्हा ते वाचतो, त्वमेव माता च पिता तुम्ही हो, तुम्ही व बंधू सखा तुम्ही हो. कान्हा किरणला म्हणतो, किरण क्ल्यू मिळालाय. कान्हाला समजतं की सखी चाळीतल्या साईबाबाच्या मंदिरामध्ये आहे. कान्हा लगेच सखीला शोधायला निघतो.